रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे. आजच्या व्हिडिओत आपण बघणार एकदम हेवी साईजचं जे ब्लाऊज आहे त्याची संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंग, ते देखील थ्री पीसमध्ये प्रिन्सेस कट ब्लाऊजची. तर डायरेक्ट कापडवर कटिंग मी तुम्हाला दाखवेल, कापडवर कटिंग तसंच स्टिचिंग. जर व्हिडिओ जास्त मोठा झाला तर आपण व्हिडिओला दोन पार्टमध्ये बनवणार. तर कटिंगच्या आधी मी तुम्हाला ब्लाऊज दाखवते, माझ्या एकाच कस्टमरचे माझ्याकडे किती ब्लाऊज आलेले आहेत. तर बघा, हे एक, हे दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि हे दहा. तर हे एवढे दहाचे दहा ब्लाऊज माझे एकाच कस्टमरचे आहेत आणि हे मला लवकरात लवकर शिवून द्यायचे आहेत, कारण मी गावाला गेलेली होती मध्ये आणि तारीख आपली जवळ आलेली आहे कस्टमरची. जी तारीख मी कस्टमरला दिलेली आहे त्याआधी मला हे रेडी करायचे आहेत. तर हे दहाचे दहा ब्लाऊज माझे किती दिवसात शिवून होतात हे देखील मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आजच्या व्हिडिओत मात्र आपल्याला ह्या ब्लाउजांची दहाच्या दहा ब्लाउजांची कटिंग मी तुम्हाला दाखवणार आहे. तर एक सोबत आपण एवढे जास्तीचे ब्लाऊज कशा पद्धतीने कट करू शकतो आणि कमीत कमी वेळेत आपण आपलं काम लवकरात लवकर असं कसं करू शकतो याची सर्व सर्व सविस्तर माहिती मी तुम्हाला आज देणार आहे. तर व्हिडिओला कुठे स्किप नका करू, स्किप न करता पूर्ण शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित कळेल. आणि व्हिडिओ आवडला, थोडासा जरी फायदेशीर वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच जर तुम्ही माझा व्हिडिओ बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी.
तर इथं आपण सर्व ब्लाऊज पीस जे आहेत ते बाजूला ठेवणार आणि सर्व जे आहेत ते मी अस्तरं काढून घेतलेले आहेत. तर मी एकाच अस्तरवरती मार्किंग तुम्हाला दाखवेल आणि मग कटिंग आपण एक सोबत कशी करू शकतो हे सुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे. सर्वप्रथम आपण उंची प्लस एक इंच अशी मार्किंग करणार, म्हणजे बॅक पार्ट आपण इथं आखून घेणार आहेत. ठीक आहे, तर साडेसोळावरती मी पॉईंट लावला. शोल्डर साडेपाच इंच घ्यायचा आहे, साईज मोठी आहे म्हणून मी साडेपाचचे शोल्डर घेतलं. मुंडा खोली सहा घेतलेली आहे. इथं छातीच्या चौथा प्लस दोन इंच म्हणजेच साडेबारा, साडेबारावरती पॉईंट लावला आपण. तोच पॉईंट आपल्याला खाली सरळ मॅच करायचा आहे. आणि इथं आता आपल्याला काय करायचं आहे, मुंडाचा जो कॉर्नर आहे तिथून एक इंच असा अंदाजाने घ्यायचा आहे, एक ते सव्वा इंचपर्यंत, आणि क्रॉस मार्किंग करत आपण मुंड्याचा आकार दिला. आता आपण फ्रंट पार्टची मार्किंग करणार. शोल्डर साडेपाच इंच, मुंडा खोली सहा इंच घेणार आहेत आणि इथं छातीच्या चौथा प्लस ए तीन इंच घ्यायचा आहे आपल्याला. मागे आपण दोन इंच शिलाई मार्जिनचं घेतलं, इथं मात्र आपण तीन इंच घेणार, कारण डायरेक्ट कापडवर कटिंग आपण करणार आहेत म्हणून. आणि थ्री पीस प्रिन्सेस कटची कटिंग मी तुम्हाला संपूर्ण इथं दाखवणार आहे.
इथं मी सव्वा दोनवरती मार्किंग केली गळा रुंदीला. गळा उंचीला माझ्या साडेसातच्या आहे पुढचा, तुमच्या जेवढा असेल तेवढा तुम्ही कमी जास्त गळा घेऊ शकता आवडीप्रमाणे. खालची गळा रुंदी तीन इंच घेत आपण काटकोन केलेला आहे. छानपैकी आपण त्याच्यातून गोल आकार दिलेला आहे. आता इथं आपल्याला उंचीचं माप टाकायचं आहे. उंची आपण साडेसोळाच इथं घेणार आहेत. जेवढी बॅक पार्टला घेतलेली आहे तेवढीच आपल्याला थ्री पीस प्रिन्सेस कटसाठी इथं घ्यायची आहे, लक्षात असू द्या. खालच्या बाजूने अडीच इंचावर मी पॉईंट लावले. क्रॉस पट्टीसाठी आपले हे पॉईंट असणार आहे. ती लाईन आपण सरळ केलेली आहे आडवी. एक इंच इकडे ह्या बाजूला मोजून घ्यायचा आहे आपल्याला. एकचा पॉईंट लावला गेलेला आहे. त्यानंतर इथं आपण टक्स पॉईंट घेणार. टक्स पॉईंट आपण अकरावर घेतलेला आहे. बंद घडीकडून आपण साडेचार इंच घेतलेला आहे आणि तोच पॉईंट आपण खाली मॅच केला. या बाजूला अर्धा इंच घ्यायचा आहे आणि एक इंचापर्यंत त्याला क्रॉस करायचा आहे. ठीक आहे. थ्री पीस प्रिन्सेस कट आपण बघत आहेत. साडेपाच इंच आपण शोल्डरकडून मोजून घेतलं आणि तोच पॉईंट आपण शोल्डरमध्ये क्रॉ मुंड्यामध्ये क्रॉस केलेला आहे. आता इकडे आपल्याला दोन इंच घ्यायचा आहे. दोनचा पॉईंट आपल्याला टक्स पॉईंटला मॅच करायचा आहे क्रॉसमध्ये. पॉईंट टू पॉईंट आकार आल्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, छानपैकी असा कर्व शेप द्यायचा आहे. राऊंड शेप आपण देत त्याला मस्त असा आकार देणार आहे. ठीक आहे. आता हा झाला आपला इथं थ्री पीस प्रिन्सेस कटचा शेप. इथं कमरेचा चौथा प्लस टक्ससाठी जे आपण घेतलेलं आहे दोन ते अडीच इंच प्लस शिलाई मार्जिन आणि आपला हा जॉईंट करण्याचा, असे आपल्याला एवढं टोटल वाढवत आपण इकडे देखील अर्धा इंच वर क्रॉसमध्ये केलेला आहे. आता खाली आपण क्रॉस पट्टीची मार्किंग करणार. त्यासाठी बघा मी एक सरळ मार्किंग आखून घेतलेली आहे आणि इकडे ह्या बाजूला मी चारवर एक पॉईंट आणि तीनवर एक पॉईंट लावला. थोडंसं कॅमेराचे प्रॉब्लेम आहे ते दिसत नसेल कदाचित, पण एक चारवरती आणि एक तीनवरती मी जशी नेहमी क्रॉसपट्टी काढत असे तसंच ह्या बाजूला आपण तीनवर पॉईंट लावलेला आहे. कमरेच्या चौथा प्लस दोन इंच आपण क्रॉसपट्टीसाठी घेत असतो. बघा इथं बरोबर साडेचारपर्यंत पॉईंट लावत आपण क्रॉसपट्टीच्या असं क्रॉसमध्ये आकार इथं दिलेला आहे. क्रॉसपट्टी आपल्याला वेगळी काढायची असते थ्री पीस प्रिन्सेस कट ब्लाऊजसाठी. जसं आपण हाफवाल्या फोर टक्सला क्रॉसपट्टी लावतो सेम त्या पद्धतीने आपल्याला याला देखील क्रॉसपट्टी लावून घ्यायची असते. बघू शकता डार्क लाईन मार्किंग केलेली आहे मी, तुम्हाला कळायला हवं म्हणून. आता माझी मार्किंग झालेली आहे. आता मी एका खाली एक असे बरोबर पाच अस्तर ठेवून घेतलेले आहेत. एकाच वेळेस मी तुम्हाला दहा ब्लाउजांची कटिंग इथं दाखवणार आहे. तर दहाचे दहा ब्लाऊज माझ्या कैचीमधून सुटतील असे, कैची आपली खालीवर होते, व्यवस्थित कट होत नाही म्हणून मी पाच पाच ब्लाऊज इथं घेतलेले आहेत.
तर बाह्यांची कटिंग आता मी तुम्हाला दाखवेलच. आपलं हे अस्तर कटिंग झालं का मग मी बाह्यांची कटिंग दाखवणार आहे. मोठं साईज म्हणजे मोठं माप आहे, साईज जास्त मोठी असल्यामुळे स्लीव्ज देखील आपली इथं बसणार नाही आहे. तर मी दोन प्रकारे तुम्हाला स्लीव्ज कटिंग इथं दाखवणार आहे की जॉईंट द्यायचे आहेत तर नेमके कसे द्यायचे आणि जॉईंट देखील तुम्हाला कशा पद्धतीने कट करता येतील याची सविस्तर माहिती मी तुम्हाला बाहीची देखील इथं देणार आहे. मात्र कटिंग मी तुम्हाला संपूर्ण डिटेलमध्ये दाखवत आहे. एक सोबतच माझे पाचचे पाच ब्लाउजांचे अस्तर इथं कटिंग होत आहेत. आता यांच्यावर देखील मी हे पॅटर्न ठेवून मार्किंग करणार आणि जसं आहे आपण यांची कटिंग केली तसंच मी त्यांची देखील कटिंग करेल. आता मी अस्तर संपूर्ण ओपन करत फक्त एकच फोल्ड घातलेला आहे, म्हणजे एकच बाहीची कटिंग इथं होणार आहे. ठीक आहे, बाही उंची प्लस एक इंच घ्यायचं आणि इकडे मी उतार दिलेला आहे, बाहीची घडी घातलेली आहे साडेदहाची. अशा पद्धतीने मी बाहीला फक्त एकच आकार दिलेला आहे. मुंड्याचा खोल आकार आपण दिलेला नाहीये कारण आपण बाहीला जॉईंट देणार आहे आणि एक बाहीला आपले खूपच जोड असे येणार आहेत. तर बघा आता एक बाही तर आपली अखंड निघालेली आहे, पण एक बाजूला अर्ध्यापर्यंतच आपली ही स्लीव्ज येणार आहे, म्हणजे आपल्याला एवढा मोठा जॉईंट द्यायचा आहे. तो आता जो काही आपला अस्तरमधून कापड शिल्लक आहे त्याचे आपण असे बघा अशा पद्धतीने जोड इथं देणार आहेत, बघू शकता. तर ही झाली एक पद्धत आणि अजून एक पद्धत दाखवेल मी तुम्हाला. तर तुम्हाला जी योग्य वाटेल त्या पद्धतीत तुम्ही स्लीव्ज कटिंग करू शकता. बघा आता मी तर डबल फोल्डमध्ये जे अस्तर होतं तेच असं ठेवून घेतलेलं आहे घडी घालत. अर्धवट याची घडी आलेली आहे कारण आपली बाहीची घडी पूर्ण बसत नव्हती म्हणून, आणि हीच बाही डबल करत मी तिथं ठेवून कट केलेला आहे. म्हणजे याला काय होणार आहे, दोन्ही बाह्यांना आपल्याला जॉईंट द्यावे लागणार आहेत. जी पहिले मी तुम्हाला दाखवली त्याला एकच स्लीवला आपल्याला दोन तुकडे जोडायचे आहेत कापडचे, मात्र ही जे नवीन दाखवली त्यांना दोघी बाह्यांना तुम्हाला जॉईंट द्यायचे आहेत. तर अशा प्रकारे मी सर्व जे अस्तर आहे ते वेगळे करत मेन कापडवर देखील जसे आहे तसे ठेवत कटिंग करून घेतलेलं आहे. आता ही संपूर्ण ब्लाउजांची कटिंग झाली. त्यानंतर बघा आज मी तुम्हाला हे वाले जे ब्लाऊज आहे त्याची स्टिचिंग दाखवणार आहे. तर फ्रंट पार्टची संपूर्ण स्टिचिंग तुम्हाला इथं पाहायला मिळणार आहे, कशा पद्धतीने आपण शिवू शकतो आणि जॉईंट देखील कशा प्रकारे आपल्याला द्यायचे असतात याची सविस्तर माहिती तुम्हाला इथं बघायला मिळणार आहे. तर पूर्णच व्हिडिओ बघा कारण व्हिडिओ थोडा मोठा झालेला आहे पण खूप महत्त्वपूर्ण आहे. नवीन शिकणाऱ्या मैत्रिणींसाठी खूप महत्त्वाची अशी माहिती इथं आहे. बघू शकता हे जॉईंट मी काढलेले आहेत बाहीसाठी, हे अशा पद्धतीने आपल्याला जोडून घ्यायचे आहेत.
वरचा कापड देखील आपल्याला कमी पडलेला आहे, तर सर्वच गोष्टींची काटकसर झालेली आहे मोठं माप असल्यामुळे. आता आपण इथं क्रॉसपट्टी घेतलेली आहे. क्रॉसपट्टी देखील आपली सिंगल निघालेली आहे, त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, अस्तर असं ठेवत शिद्यावरून आपण अस्तर ठेवत सर्वप्रथम खालच्या बाजूला टिप टाकून घेतलेली आहे आणि आता इथं आपल्याला दाबटीप अशी टाकायची आहे. स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला स्टिचिंग दाखवणार आहे की तुम्हाला कुठलं कापड सर्वप्रथम घ्यायचं आहे किंवा स्टिचिंग करत असताना तुम्हाला कुठल्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे. बघा आता आपण क्रॉसपट्टी जी होती ती मापाची कट करून घेतलेली आहे, म्हणजेच अस्तरच्या लेवलमध्ये आपण त्याला कट केलेला आहे. जॉईंट दिल्यानंतर आपण त्याला व्यवस्थित कट करायचं. आता आपण आपल्या साईड पॅटर्नला देखील जसं आहे तसं पलटवून घेतलेलं आहे. उलट बाजूवर अस्तर ठेवत चारी बाजूंना टिप टाकत एक्स्ट्राचं कापड आपण कट करणार आहेत. आता आपण हे फ्रंट पार्टचं बघा गळ्याकडची बाजू मी घेतलेली आहे. कापडला ऑलरेडी कॅनव्हेज लागलेला आहे खाली वर्क असल्यामुळे, तर आपण गळ्याला कॅनव्हेज पण लावणार नाही आणि अल्टरचाच गळा मी इथं करणार आहे. तर बघा अशी दापटीप टाकून देखील तुम्ही याला फोल्ड करू शकता किंवा डायरेक्टच अशा पद्धतीने मी जसं फोल्ड करते तसंच तुम्ही कट लावत फोल्ड करून वरून दापटीप देखील टाकू शकता. संपूर्ण अस्तर आहे तसं स्टिच करायचं आणि एक्स्ट्राचं कापड आपल्याला इथं देखील कट करायचं आहे. सेम पद्धतीने आपण आपले जे आहे ते दोन्ही पॅटर्न इथं तयार करणार आहेत. तर डायरेक्टच आपण कापडवर थ्री पीस प्रिन्सेस कटची कटिंग बघितलेली आहे आणि प्रत्यक्ष तुम्ही ब्लाऊज बघू शकता, इतकं सुंदर ब्लाऊज फिटिंगला देखील आलेला आहे आणि ब्लाऊजची फिनिशिंग देखील खूप सुंदर अशी आलेली आहे. डबल टिप टाकल्यानंतर बघा किती सुंदर पफ क्रिएट झालेला आहे, एकदम छान असा पफ आपला तयार झालेला आहे. कटिंग तर खूप महत्त्वाची असते, तसंच स्टिचिंग देखील महत्त्वाची असते. स्टिचिंग करत असताना देखील आपल्याला खूप साऱ्या गोष्टींची काळजी घ्यायची असते. दोन्ही पार्ट आपले तयार झाले. आता आपल्याला इथं चेक करायचं आहे, असं एकावर एक ठेवायचं आणि बरोबर अर्धा इंच आपण इथं वरती असं पॉईंट लावलेला आहे. नॉर्मल असं आपण तिथं अजून क्रॉसपट्टीचा शेप दिलेला आहे. या बाजूने देखील आपण पाव इंच असं कट केलेलं आहे. आता हे पार्ट ओके आहेत आपले क्रॉसपट्टी लावण्यासाठी. गळा अल्टरचा असल्यामुळे बघा आता क्रॉसपट्टी लावल्यानंतर खाली देखील फिनिशिंग होणार आहे. तर आपले I hook पट्टी लावायचे जो पोर्शन आहे, जो पार्ट आहे पुढचा, तो बरोबरच येतोय का हे देखील खूप महत्त्वाचं आहे. तर ते पण आपण कसं कव्हर करू शकतो हे पण तुम्हाला इथं पाहायला मिळणार आहे. तर बघा आता आपण क्रॉसपट्टीवर डबल टिप टाकून जो होता तो रोल बाहेर काढलेला आहे. अशा पद्धतीने फिनिशिंगमध्ये आपली क्रॉसपट्टी इथं लावली गेलेली आहे. बघू शकता किती सुंदर असा लुक आपल्या याला आलेला आहे. आता दुसऱ्या बाजूची देखील आपण क्रॉसपट्टी लावायला घेतलेली आहे. असं रोल करत पुढचा जो आकार असतो तिकडूनच आपल्याला क्रॉसपट्टी सर्वप्रथम लावायला घ्यायची असते.
आत्ता इथं महत्त्वाचं, खूपच महत्त्वाचं आहे, ही टिप्स तुम्ही फॉलो करा. बघा आता गळा अल्टरचा आहे आणि क्रॉसपट्टी लावल्यानंतर खालची बाजू देखील अल्टर झालेली आहे. तर आपलं काच बटन पट्टी लावण्याच्या आधी, आयहुक पट्टी लावण्याच्या आधी पार्ट लहान मोठे होत आहेत का चेक करायचं. तर हो, किंचित माझा फरक इथं पडलेला आहे, बघू शकता. तर आपण क्रॉसपट्टीला बघा खालच्या बाजूने देखील आपण त्याला कव्हर करू शकतो, पण मी इथं तुम्हाला क्रॉसपट्टी जवळ टिप टाकून दाखवली, थोडी किंचितच मी पाव इंचहून देखील कमी टाकलेली आहे. तर माझं इथं बरोबर कव्हर झालेलं आहे, क्रॉसपट्टी बरोबर एकदम समोरासमोर आलेली आहे आणि मापाला देखील आपले हे दोन्ही पार्ट सारखे असे झालेले आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही देखील असं कव्हर करू शकता. कमी जास्तपणा जर तुमचा येत असेल तर तुम्ही क्रॉसपट्टीला खालच्या बाजूने थोडं फोल्ड करू शकता किंवा क्रॉसपट्टी आपण जिथून जोडलेली आहे तिथूनच देखील आपण याला थोडी जी उंची असते आपली ती कमी जास्त आपण करू शकतो. आता आपण I hook पट्टी लावायला घेतलेली आहे. सर्वप्रथम आपण हुक पट्टी लावून घेणार. संपूर्णपणे आपल्याला हुक पट्टी आतमध्ये फोल्ड करायची असते. आता आपण इथं आय पट्टी लावून घेणार आहेत. तर आय पट्टी आणि हुक पट्टी कशा पद्धतीने लावली लावायची असते याचे सविस्तर व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत आणि ह्या ब्लाऊजच्या संपूर्ण फिटिंगचा व्हिडिओ देखील मी तुमच्यासोबत लवकरात लवकर शेअर करणार आहे. तर तो व्हिडिओ पण तुम्ही बघायला विसरू नका. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, ब्लाऊज कटिंग आणि स्टिचिंगची पद्धत तुम्हाला माझी कशी वाटली, ब्लाऊजला खूप सुंदर असं पफ देखील क्रिएट झालेला आहे आणि फिनिशिंगमध्ये पण ब्लाऊज एकदम छान असा आलेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. आजचा व्हिडिओ आवडला असेल, थोडासा जरी फायदेशीर वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच जर तुम्ही माझा व्हिडिओ बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान अशा व्हिडिओसोबत. धन्यवाद.